शुभविवाह या मालिकेच्या 26 ऑगस्टच्या भागामध्ये आता या भागामध्ये आत्तापर्यंत बरेच लपंडाव चालू असतात रागिणीचे, बरेच लपाछुपीचे खेळ चालू असतात, पण आजच्या भागामध्ये अगदी स्वप्नात नाही तर सत्यात रागिणीचा सगळा काम झालेला आहे. भूमीला सगळी सगळी म्हणजे सुरुवातीपासून आकाशला वेडं बनवण्यापासून ते बोट ब्लास्ट घडवेपर्यंतचं सगळं सत्य समोर येणार आहे. इकडे आता हातामध्ये कॅमेरा घेऊन भूमी अस्वस्थपणे बसलेले असताना रघु काका येतात. काय झालं मालकीणबाई, अजूनही तुम्ही अस्वस्थच आहात का? भूमी म्हणते, रघु काका कधी कधी मी काय विचार करते ते योग्य आहे की चुकीचं आहे हे मलाच कळत नाहीये. म्हणजे कधी कधी मी एखाद्या कन्क्लुजनपर्यंत येऊन पोहोचते, पण त्यानंतर त्यानंतर माझं मन मला सांगतं की नाही, या गोष्टी चुकीच्या आहेत. रघु काका म्हणतात, हे बघा, मी न आकाशबाबांना खूप लहानपणापासून ओळखतो, या घरामध्ये चाललेल्या घडामोडी मी पहिल्यापासून पाहिल्यात. यावरती भूमी सांगते, हो रघु काका, मला नेहमी असं वाटत असतं की तुम्ही मला काहीतरी सुचवण्याचा प्रयत्न करताय, पण काय सुचवण्याचा प्रयत्न करताय हे मात्र मला काही कळतच नाहीये. यावर रघु काका म्हणतात, हे बघा, तुम्ही मन आणि डोळे हे दोन्ही गोष्टी आता उघडे ठेवा, डोकं सुद्धा तुमचं व्यवस्थित चालू द्या. एक वेळ मनाची गोष्ट तुम्ही ऐकू नका, पण डोक्याने विचार करा आणि तुम्ही कोणत्या सत्यापर्यंत पोहोचताय हे स्वतःच स्वतः ठरवा आणि त्याच वेळेला तुम्हाला ते सत्य समजेल. तुमच्या डोक्याने जर तुम्ही विचार केला तरच तुम्हाला या सत्याचा उलगडा होणार आहे. असं म्हणत रघु काका आता इकडे भूमीला रागिणीबद्दल डायरेक्ट न सांगता हिंट देतात आणि भूमी तो कॅमेरा हळूहळू पाहत असते आणि रघु काकांनी सांगितलेला विचार करत असते. रघु काका म्हणतात, तुम्ही बघितलेल्या सगळ्या गोष्टी, तुमचा झालेला हनीमूनचा अपघात, या सगळ्या गोष्टींचा तर्क वितर्क लावला असता तुमच्या डोक्यामध्ये काय येतं हे जरा आठवा आणि मग त्यानुसार निर्णय घ्या. मग रघु काकांनी म्हटल्याप्रमाणे भूमी आता सगळ्या घटना एकत्र जोडून पाहते. सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे आकाशला ज्या वेळेला जेल झाली त्यावेळेला तिन्ही ठिकाणी जेव्हा जेव्हा CCTV footage, Suresh More आणि गवंडी शरद या तीन गोष्टींच्या ठिकाणी तीन व्यक्तींना शोधायला निघालेल्या ठिकाणी रागिणी आलेली असते. परत रागिणी खोटं बोललेली असते की इथे मी एका भाटे वकिलांकडे आले होते, त्याचा पण शहानिशा प्रशांतने केलेला असतो. प्रशांतने सांगितलेलं असतं तिथे कोणतेही भाटे नावाचे वकीलच नाहीयेत. आता ही गोष्ट त्यानंतर ज्या वेळेला भूमीच्या हातामध्ये तो FIR पडला तेव्हा रागिणीचं म्हणणं, तेव्हा रागिणीचं रिॲक्ट होणं की अचानकपणे आकाशबद्दल तिने बाजू न घेता हो भूमी हेच सत्य आहे सांगणं, जसं की तिला माहिती होतं. या आणि अनेक घटना भूमी आता एकावर एक एकावर एक लिंक करत जाते आणि रागिणीचं शेवटपर्यंत ती कन्क्लुजनवरती येऊन पोहोचते आणि ती अस्वस्थ असते. मग अस्वस्थ असतानाच आकाशचा तिला कॉल येतो. आकाशचा कॉल आल्यावरती आकाश भूमीला म्हणतो, भूमी काय करते आहेस? भूमी म्हणतो, आकाश तू लवकरात लवकर घरी ये. आकाश म्हणतो, काय? पण मी तुला यासाठी फोन केला होता तू गोळ्या घेतल्यास का? यावरती भूमी म्हणते, हो घेतल्यात मी गोळ्या. गोळ्यांची आठवण करून देण्याची तुला काही गरज नाहीये, भूमी म्हणते. त्यावरती आकाश म्हणतो, असं कसं? गोळ्या घ्यायला कोणाला मनापासून आवडतात का? गोळ्या हे एक औषध आहे, त्या जबरदस्तीच घ्यायला लागतात आणि त्यामुळे त्या गोळ्या घेण्याची मी तुला आठवण तर नक्कीच करू शकतो ना, आणि म्हणूनच मी तुला आठवण करण्यासाठीच हा कॉल केलेला आहे. असं म्हणत इकडे आता आकाश भूमीला गोळ्यांची आठवण करतो. भूमी म्हणते, मी घेतल्यात गोळ्या, पण तू घरी ये. यावरती आकाश म्हणतो, मी आणि घरी का बरं येऊ? यावरती भूमी सांगते, आकाश तू ये ना घरी, मला तुझे खूप लाड करायचे आहेत. ज्या वेळेला तुझ्यासोबत मी हवी होते त्यावेळेला मी घरी नव्हते आणि त्याचमुळे आता मला तुझे खूप लाड करायचे आहेत. आकाश म्हणतो, लाड? मग मी आत्ता येतो ना, आधी जर का मला हे सांगितलं असतंस तर मी धावत पळत तुझ्याकडे आलो असतो ना, माझे स्वतःचे लाड करून घ्यायला. असं म्हणत आकाश आता भूमीला धावत पळत येतो असं सांगतो. भूमी म्हणते, आकाश फाजीलपणा बंद कर, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस, एक गोष्ट लक्षात घे, निवांत ये, काम वगैरे उरक आणि मग निवांत मी तुझी वाट पाहते. मग आकाश फोन ठेवतो. त्यानंतर भूमी आता आकाशने आठवण करून दिल्याप्रमाणे गोळ्या घेण्यासाठी उठते आणि त्याच वेळेला तिला आकाशचं एक वाक्य आठवतं, म्हणजे गोळ्या कोणी मनापासून घेतं का? मनापासून त्या गोळ्या घेतल्याच जात नाहीत, जबरदस्ती होते तेव्हाच गोळ्या घेतल्या जातात ना. हे वाक्य आठवून भूमी पुन्हा एकदा रघुकाकांनी दिलेला कॅमेरा पाहते आणि इथे सगळ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. ज्या वेळेला भूमी तो कॅमेरा पाहत असते तोपर्यंत भूमीच्या लक्षात येतं की रागिणी त्याला गोळ्या देत आहे आणि आकाश सांगत आहे की आत्या माझी ती गोड गोळी दे, आत्या माझी ही गोड गोळी दे, आत्या मला हे दे, आत्या मला ते दे. आणि त्यावेळेला भूमी विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा तर मी विचार केलाच नाही. आकाश म्हणतो ती गोष्ट बरोबर आहे की कुणालाही गोळी घ्यायला मनापासून आवडत नाहीये, मग आकाशचं हे काय चाललंय? या सगळ्यामध्ये आकाश मनापासून गोळी घ्यायला का बरं लावतो आहे हे मात्र भूमीला काहीच कळत नसतं की आकाश का गोळी देतोय मागतोय, या सगळ्यामध्ये रागिणी आत्याचा काही हात असेल का? आता एक एक करत सगळे पत्ते उलगडत चाललेले आहेत, एक एक करत भूमीच्या समोर सगळ्या पत्त्यांचा उलगडा होत चाललेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी सत्याच्या जवळ पोचते. त्यातच तिला एक व्हिज्युअल्स असं आठवतं की ज्याच्यामध्ये पौर्णिमा सगळ्या गोळ्या काढत असते. त्या गोळ्या काढत असताना भूमीला आठवतं की हा कधीतरी माझ्यासोबत प्रसंग घडलाय, म्हणजे गोळ्या रघुकाकांच्या रूममधून पडलेल्या, रघुकाकांच्या रूममध्ये गोळ्या ठेवलेल्या, हा सगळी घटना तिला आठवते आणि आता भूमी हादरते.
सगळं रागिणीचं म्हणणं, आत्तापर्यंत रागिणीचं वागणं, सगळं सगळं आठवत आता रघुकाकांचं शेवटचं वाक्य तिच्या डोक्यामध्ये येतं, मालकीणबाई मनाने विचार करू नका, डोक्याने विचार करा. भूमी म्हणते आता मला डोक्यानेच विचार करायला पाहिजे. रागिणी आत्यांवरती कोणताही बिनबुडाचा आरोप करून चालणार नाही. या सगळ्याचा परिणाम भयानक होईल. आता मला पुराव्याशिवाय काहीही गोष्ट करता कामा नये. मग फायनली पुरावा शोधण्यासाठी ती मदत घेते राजाकाकांची. ती राजाकाकांना म्हणते, राजाकाका मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आकाशच्या केसमध्ये आकाशला या सगळ्या प्रकरणामध्ये जो अडकला होता इन्कम टॅक्स ऑफिसरचा मला नंबर पाहिजे आहे. मला त्या इन्कम टॅक्स ऑफिसर सोबत बोलायचं आहे. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये फक्त एकटे भानुशाली नाही आहेत, कुणीतरी आहे जे इन्कम टॅक्स ऑफिसरला सुद्धा मॅनेज करतंय. यावर ते राजा काका म्हणतात, भूमी तुला खात्री आहे का हे सगळं असंच आहे? भूमी म्हणते, हो राजा काका, तुम्ही माझी मदत कराल का? या सगळ्यामध्ये तुम्ही मला त्या इन्कम टॅक्स ऑफिसर सोबत कॉन्टॅक्ट करून द्याल का? त्या इन्कम टॅक्स ऑफिसरला मला भेटवून द्याल का? ही सगळी केस जे हँडल करत होते त्यांच्याशी एकदा एकदा फक्त मला बोलायचं आहे. यावरती राजा काका म्हणतात, हे बघ भूमी, जे काही करशील ते न सावधगिरीने कर, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो. यावरती भूमी म्हणते, राजा काका मला असा संशय आहे की आकाशला अडकवणारी व्यक्ती आपल्या कोणीतरी जवळची आहे. राजा काका म्हणतात, तुझा संशय असेल तर त्या गोष्टीची शहानिशा तू करायलाच पाहिजेस, पण हे करत असताना स्वतःला कोणत्याही प्रकारचा त्रास होईल असं काही तू करू नकोस असं मला वाटतं. आणि या सगळ्यामध्ये मी तुझी नक्कीच मदत करेन. मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो की एक गोष्ट लक्षात घे, या वेळेला मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त तू स्वतःला सांभाळ. आणि यावरती भूमी सांगते, राजा काका पण ही गोष्ट फक्त आपल्यातच राहील असं म्हणत भूमी राजा काकांना ती गोष्ट सांगते. आणि त्यानंतर मग मात्र इकडे रघु काका भूमीला धावत पळत सांगायला येतात, मालकीणबाई बाहेर चला, मालकीणबाई बाहेर चला. भूमी म्हणते, काय झालं रघु काका? रघु काका म्हणतात, तिकडे बाहेर खूप सारी माणसं आहेत असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी गडबडते, काय झालं रघु काका बोला ना. यावरती रघु काका म्हणतात, मालकीणबाई लवकरात लवकर बाहेर चला, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. मी ज्या वेळेला दार बंद करायला गेलो त्यावेळेला मी दोन नकाबपोश माणसं पाहिली जी हातामध्ये लाठ्या काठ्या घेऊन आपल्या स्टोर रूमच्या दिशेने गेली होती. भूमी म्हणते, काय? चला रघु काका बघूया. रघु काका म्हणतात, थांबा आपण कोणाला तरी मोठ्याला घेऊया, आकाश बाबांना घेऊया आणि त्यानंतर मग आपण जाऊया. भूमी सांगते, रघु काका चला लवकर. रघु काका आकाशला बोलवायला जाईपर्यंत भूमीला धीर निघत नाही. धावत पळत भूमी आता तिकडून निघते आणि ती आता त्या स्टोर रूममध्ये निघते. स्टोर रूममध्ये तांडेल बंद असतो आणि अभिजितने दोन माणसांना तांडेलचा कार्यक्रम करायला बोलवलं असतं. तांडेलच्या तोंडामध्ये बोळा कोंबत आकाश सांगतो, इकडे आता अभिजित सांगतो याला घेऊन जा आणि कायमचा बंदोबस्त करा. मग ती दोन माणसं तांडेलला घेऊन जात असताना भूमी तिकडे येते. आता भूमीने अचानकपणे त्या दोन माणसांना पाहिल्यामुळे सगळा अभिजितचा डाव खराब होतो आणि भूमी म्हणते, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही, काय करताय तुम्ही तिकडे, चला लवकर उरका, काय करताय तुम्ही तिकडे, असं म्हणत भूमी त्यांच्यावरती चिडते. मग इकडे अभिजित गडबडतो, आपल्या तोंडाला मास्क लावतो आणि आपलं तोंड लपवण्याचा प्रयत्न करतो. ती माणसं सांगतात, ए बाई तुझं काय काम आहे, तू निघ बरं इथून. भूमी सांगते, कारण ना ते माझं माझं घर आहे, हे माझ्या घरामध्ये काय करायचं आणि काय नाही हे तुम्ही नाही मला सांगायचं. माझ्या घरामध्ये या सगळ्यामध्ये मी बघायला आले, माझ्या घरात तुम्ही चुकीचं काही करायचं नाहीये. तोपर्यंत रघु काका आकाशला भेटतात, आकाशला सांगतात. आकाश म्हणतो, रघु काका अरे तू कशा पद्धतीने तिला जाऊ दिलंस, तू का तिला जाऊ दिलंस, असं म्हटल्यावर ती रघु काका म्हणतात, मी मालकीणबाईंना थांबवण्याचा प्रयत्न केला होता पण मालकीणबाई काही ऐकायला तयार नाहीत, माझं म्हणणं न ऐकता मालकीणबाई तिकडून निघून गेल्या. असं म्हणत रघु काका आकाशला समजवण्याचा प्रयत्न करतो. आकाश धावत पळत भूमीला वाचवण्यासाठी निघतो. तोपर्यंत इकडे अभिजितने तोंडाला मास्क लावून तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत रघु काका आणि आकाश तिकडे येतात, काही माणसांना पकडण्याचा प्रयत्न करतात आणि नेमका अभिजित आकाशच्या हाताला लागतो. अभिजितला आकाश पकडण्यामध्ये यशस्वी होतो आणि अभिजितच्या तोंडाला मास्क असतो. भूमी सांगत असते, आकाशाला सोडू नको, आकाशाला सोडू नको, तोंडावरचा मास्क काढ, कोण आहे बघ, असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश आता इकडे अभिजितची गचांडी पकडतो आणि त्याला तोंड वरती करण्याचा प्रयत्न करत असतो. अभिजित आपलं तोंड लपवण्याचा प्रयत्न करतो पण आकाश यशस्वी होतो अभिजितचं तोंड आता वरती करण्यामध्ये. भूमी पाठमोरी असते, आकाश आकाश त्याला सोडू नकोस, आकाश त्याला सोडू नको, असं म्हणत फायनली भूमी आता आकाशच्या जवळ येते. अभिजितला रंगे हात पकडलेला गेला असतं. फक्त इतकंच नाही, आतापर्यंत फक्त फोकसमध्ये असलेला अभिजितच नाही तर रागिणीचं सत्य समोर येतो. तांडेलला आता भूमी भेटायला येते आणि सांग कोण आहे बोट ब्लास्टमध्ये, त्यावरती तांडेल काही सांगणार तोपर्यंत रागिणी येऊन तांडेलला गोळी मारते. गोळी मारल्यावरती सुद्धा तांडेल जेव्हा खाली पडतो, भूमी म्हणते बोल कोण आहे या सगळ्यामागे, मला सत्य समजलंच पाहिजे. त्यावेळी तांडेल सांगतो, या सगळ्यामागे आहेत रागिणी पटवर्धन. रागिणी पटवर्धन यांनी मला हे सगळं करण्यासाठी सांगितलं होतं. फायनली भूमीसमोर सत्य आलेलं असतं. रागिणी अभिजित हे ऐकत असतात. रागिणी अभिजित यांचा डाव बरोबर फेल करत भूमीने आता जबरदस्त डाव केलेला असतो. रागिणी अभिजित यांचं सत्य समोर आलेलं आहे आणि आता भूमीची काय ॲक्शन असणार पाहणं मात्र रंजक ठरणार आहे.